श्री स्वामी समर्थ.
नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आणि प्रोटीन्स असते. नाचणी हे वेट लॉस करण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. तसंच लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा नाचणीचा खूप प्रमाणामध्ये उपयोग होतो. आहार तज्ज्ञांनी सांगितलं आहे की नाचणीचा एखादा पदार्थ तरी रोजच्या आपल्या आहारामध्ये असला पाहिजे, जसं की नाचणीचा लाडू, नाचणीची भाकरी, नाचणीची पेज किंवा नाचणी सत्व. चला तर मंडळी, आज आपण भरपूर गुणांनी आणि पोषक तत्वांनी भरलेले नाचणी सत्व कसं बनवायचं ते पाहूया. ते इथे मी दोन मूठभर नाचणी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. त्यानंतर सकाळी हे आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे हे अशा प्रकारे आणि गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे नाचणीचे साल आहेत ती वरच राहतात आणि त्याचं फक्त निव्वळ सत्व खाली भांड्यामध्ये उतरतं. नाचणी हे गुणाने थंड असल्यामुळे पोटाला खूप थंडावा देतं आणि शरीराला सुद्धा खूप थंडावा देतं. आता हे मी पाणी वाढून गॅसवरती ठेवलं आहे. आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण नाचणी हे पीठ असल्यामुळे जर आपण सुरुवातीला सतत ढवळत नाही राहिलं ना तर मग ह्याचे असे गुठळ्या होतात. तर सुरुवातीला हे दुधाळ होतं, त्यानंतर पाहू शकता ह्याचा कलर ट्रान्सपरंट झाला आहे. आता चवीपुरतं साखर आणि दूध टाकून आपल्याला पुन्हा वीस ते पंचवीस मिनिटं छान उकळू द्यायचं आहे. लहान मुलं म्हणजे एक वर्षाच्या बाळापासून ते तुम्ही वृद्धांपर्यंत सगळ्यांना हे देऊ शकता. नक्की करून पहा.